Hello friends, welcome to my channel. तर तुम्ही भजीची कढी तर खूप खाल्ली असेल, पण काय भजीचं kalwan कधी खाल्लं आहे का? ज्यांनी खाल्लं असेल त्यांनीही बघा आणि ज्यांनी नसेल खाल्लं त्यांनीही पहा. तर आपण भजीचं kalwan बनवणार आहे, तेही घरच्या साहित्यामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीत. खायला तर खूप भारी लागतं, तर तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं आहे. तर मी इथे चार ते पाच चमचे एक तर बेसन पीठ घेतलं आहे. तर मी त्यात पाव चमचा हळद, पाव चमचा काळं तिखट, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा धन्या पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर थोडीशी. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे मी ह्याच्यात पाणी टाकलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हवं आहे. आपण हे साईडला ठेवून घेऊया पीठ चांगलं मुरण्यासाठी. आणि इथे मी गॅस ऑन करून कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी एक चमचा एक तर तेल घातलं आहे आणि त्याच्यात मी सुकं खोबरं टाकलं आहे अशा प्रकारे काप करून. ते आपण चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. गोल्डन कलर आला आहे, हे आता आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आणखीन एक चमचा तेल टाकून अशा प्रकारे उभा चिरलेला एक कांदा टाकायचा आहे. तोही आपल्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याला गोल्डन कलर आला आहे, तो कांदाही आता आपण काढून घेऊया. तोपर्यंत इकडं जे आपलं भजे करण्याचं बॅटर आहे तेही छानपैकी मुरलं आहे. आता आपल्याला ह्या बॅटरची जे भजी तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. त्यासाठी मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण ह्याचे अशा मीडियम आकाराचे भजी तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण जे भजी आहेत ते सोडून घ्यायचे आहेत तेलात. एका साईडने भाजल्यावरती आपण दुसऱ्या साईडने छानपैकी भजी भाजून घ्यायची आहेत.
छानपैकी गोल्डन कलर येईपर्यंत आपण ती भजी भाजून घ्यायची आहेत. बघू शकता गोल्डन कलर आला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सर्व बाकीचे भजी तळून घ्यायची आहेत. हेही काढून घेऊया. तर अशाच प्रकारे तुम्ही बघू शकता आपले जे कालवणाचे भजी आहेत ते तयार आहेत.
तर इथे मी भाजून घेतलेलं खोबरं, भाजून घेतलेला कांदा, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक.
आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे.
हे.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये मी आता दोन चमचे एक तर तेल ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक बारीक चिरलेला कांदा कापून टाकायचा आहे. थोडासा कढीपत्ताही टाकून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धन्या पावडर, आवडीप्रमाणे काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता आपण सर्व हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला छानपैकी आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्स करून घेऊया. मिक्सरचं भांडं धुवून आपण ते, ते पाणी त्याच्यात घालून घ्यायचे आणि आपण हलवून घेऊया. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं एक तर शिजून द्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत मसाल्याला. पाच मिनिटं झाली आहे तर आपण झाकण उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल किती छान प्रकारे दिसत आहे. त्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आवडीनुसार. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं कमीही पाणी घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्ही बघू शकता आता ह्याला छानपैकी उकळी आली आहे.
तर आपल्याला ह्या रश्श्याला थोडंसं पाच मिनटं इथं झाकण ठेवून स्लो गॅसवर कडून द्यायचं आहे, अर्धवट झाकण ठेवून. पाच मिनटं झाली आहे. तर तुम्ही बघू शकता जो आपला भज्याचा रस्सा आहे तो छानपैकी शिजला आहे आणि वरती तरीही छान आली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण भजी काढून ठेवली होती ते अशा प्रकारे त्याच्यात सोडून घ्यायची आहे. भजी टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे छान असं हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतरच लगेच आपल्याला त्यात भजी घालून घ्यायची आहे. तर आपण त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं ठेवूया असंच. तर तयार आहे आपलं भजीचं kalwan. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर माझ्या नवीन असाल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू.